मित्रांनो, जय शिवराय. आणि जसं की आज सर्वांना माहिती आहे, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची वार्षिक सभा पार पडली आणि या सभेमध्ये बहुतेक बरेचसे विषय झाले आणि या विषयाला अनुसरून आपला हा व्हिडिओ आहे. तर आपल्यासोबत आहे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेत काम करत असताना एक गाडा मालक म्हणून आणि गाडा मालकांचे प्रश्न, ती जबाबदारी ते चांगल्या पद्धतीने पेला म्हणजे त्यांनी उचललेली आहे आणि त्या अनुषंगाने ते काम करत आहे. तर शेठ, प्रथम तुमचा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची बैठक पार पडली आणि या संघटनेत किती दिवस झाले तुम्हाला?
आता ह्या संघटनेमध्ये जवळपास मला तीन चार वर्ष झालेत.
तीन चार वर्ष झाले. आता म्हणजे प्रत्येक वर्षी ही सभा पार पडते, बरोबर.
हो, सभा पार पडते.
आता व्हिडिओ करण्याचं खास कारण हे होतं की आज आपण बघितलं त्यात जवळपास अर्धी जी बैठक पार पडली ही बैठक मराठवाड्यावर जास्त निर्भर होती, म्हणजे मराठवाड्याच्या विषयाला घेऊन जास्त त्या लोकांची चर्चा झाली.
हं. हां.
मग संघटनेचे लोक असतील किंवा तिकडचे काही गाडा मालक असतील किंवा तिकडचे काही अजून जिल्ह्याचे किंवा तालुक्याचे जे लोक होते त्यांच्या चर्चा होत्या.
हां. हं, हं.
तर त्या चर्चेच्या दृष्टिकोनातून आपण ही मुलाखत करतोय.
बरोबर आहे.
आणि तुम्ही ज्या पद्धतीने इकडच्या सोशल मीडियावर तुम्ही ज्या पद्धतीने विषय मांडणी करत होते चार ते पाच दिवसांपासून की तुमचा काही ठिकाणी रोष होता, तर ते प्रश्न एकदा सांगा, काय काय प्रश्न होते?
हं, हं. हं. तर प्रश्न हे होते की काही लोकांचं म्हणणं होतं की तिकडची जिल्हास्तरीय आपण करूया आणि आपल्या इकडं जो डगटाचा विषय आहे त्याला धरून ती थोडी उलटसुलट चर्चा झाली होती आणि ती चर्चा आपण क्लिअर करण्यासाठी संघटनेसोबत संघटनेचे पदाधिकारी असतील, अध्यक्ष असतील, शेवाळे आबा असेल, विलास पैलवान सचिव असतील आणि यांच्याशी माझी चर्चा झाली.
हम्म हम्म बर हम्म हम्म बर हम्म हम्म हम्म
त्यांच्याशी मी चर्चा करत असताना त्यांना सगळ्या गोष्टी माझ्या बाजू पण मांडून दिल्या, कारण तीन फेरे जो मैदान आहे सातारा छकडीचा तो पूर्णपणे वेगळा आहे आणि आपला जो शंकरपट आहे हा पूर्णपणे वेगळा आहे.
बर हम्म हम्म बरोबर, तो वेगळा.
शंकरपट म्हणजे काय? शंकरपट हा सिंगल गाडीचा खेळ, सेकंदाचा खेळ आणि तीन फेरे मैदान म्हणजे काय, हे दहा गाड्या पण पळतात, सात पण पळतात, सहा पण पळतात आणि त्या तीन फेरे म्हणजे गट, सेमी आणि फायनल याला तीन फेरे म्हणतात.
बर हम्म नक्कीच. तीन वेळेस गाडी पळते.
हा, आता विषय असा होता की आपला जो आदात आहे ड गटात, तो ड गटामध्ये आपला आदात पळत असतो आणि तिकडं आदात आणि बैलाचा खेळ असतो.
हम्म हम्म बर बरं
आता आपल्याकडं काही सेकंद सेकंदाचा विषय हा पूर्णपणे वेगळा, ते तीन फेऱ्यात घेऊ नये असं माझं म्हणणं होतं.
हम्म बर
की आमच्या ज्या अटी नियम आहेत, आम्ही स्थानिक जे आम्हाला प्रॉब्लेम येतात, आमच्या इकडे जे ऑब्जेक्शन येतात तीन फेऱ्यामध्ये, त्याच्यासाठी आम्ही सगळा हा आटापिटा चालू केलेला होता.
हम्म. बर. हम्म.
आणि आम्ही तीन चार वर्षापासून याच्यात सतत प्रयत्न केले की आमचा शंकरपट कसं आम्ही चांगल्या चांगल्या आणि कमी ऑब्जेक्शनचा करू.
बर.
आणि त्याच्यानंतर आम्ही असं आमच्या निदर्शनास आलं की आपण आदात आदात पळवूया, काही हरकत नाही.
हम्म. बर.
आणि तसा आम्ही निर्णय तो घेतला. आणि संघटनेला पण सांगितलं तिकडच्या की शंकरपट आणि याला मिक्स करू नका.
आणि हम्म. बर.
आता आपल्या भागात तीन फेरीचं मैदान पण होतंय आणि त्या तीन फेरीच्या मैदानामध्ये आपल्या भागामध्ये कुठलेही बंधन नाही ना.
हम्म. बरोबर.
आपल्या याला शंकरपटामध्ये जो सेकंदचा खेळ आहे त्याच्यामध्ये बंधन नाही.
हम्म.
कोणीही कुठल्याही महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरचाही आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येऊन खेळू शकतो.
शंभर टक्के.
आणि तुमचा जर आदात एक जूनच्या नंतरचा आहे तर तो तर विषयच नाही. तुम्ही तीन फेरे खेळा, सगळ्या बाजू आम्ही उपलब्ध करून दिल्या लोकांना, कुठलेही निर्बंध त्यांच्यावर टाकलेले नाहीत.
हम्म.
तुम्ही तीन फेरे खेळा, तुम्ही घाट खेळा, तुम्ही बिनजोड खेळा, पुन्हा जो काही बैलांचा खेळ असेल त्याच्यात खेळा, पुन्हा शंकरपट खेळा.
हम्म.
आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठल्याही प्रकारचे बैलांवरती निर्बंध नाहीत.
बर. आता आज जी वार्षिक सभा पार पडली या सभेमध्ये बरेच विषय त्या ठिकाणी मांडण्यात आले. मग त्यामध्ये होते की बा बाहेरच्या जिल्ह्यातले बैल बाहेर म्हणजे बाहेरचे म्हटल्यापेक्षा आता त्यात संभाजीनगर मोठ्या प्रमाणात येतो, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले मोठ्या प्रमाणात बैल त्या ठिकाणी जाऊन खेळत आहे. तर या बैलांना कुठेतरी विरोध झाला की ते बैल इकडे येऊन खेळले नाही पाहिजे. त्यानंतर त्यांची डोपिंग टेस्ट झाली पाहिजे, त्यांनी तंबू नाही उभारले पाहिजे मैदानामध्ये रावटी जसं, त्याच्यानंतर त्यांच्या खाण्यापिण्याचं म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी निघाल्या.
हा बरोबर आहे. काय झालंय, समज आणि गैरसमज दोन बाजू आहेत ना.
हम्म.
समजून घेणं ही माणसाचं आत्ताच्या काळामध्ये म्हणजे हेच राहिलं नाही.
हम्म.
ते काय म्हणतात त्याला, स्टॅमिना काय किंवा काहीतरी उत्तर असेल त्याला.
हम्म.
तर गैरसमज जास्त करून घेतात लोक आणि गैरसमजेतून काहीतरी बोलणं चुकीचं, कोणत्या तरी भागाबाबत बोलणं हे योग्य नाही.
बर. हम्म हम्म.
कारण काय होतंय आजकाल आपण बघतोय ह्याच्यामध्ये सगळे नवीन नवीन लोक आले आणि कमी दिवसामध्ये फेमस झाले.
बरोबर.
बरं, हा तो पण विषय नाही, पण आपण कोणाबद्दल कशासाठी बोलतोय हे पण समजलं पाहिजे ना.
शेट, ज्यावेळेस खरेदी विक्री होती आता मोठ्या प्रमाणात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून किंवा चाळीसगाव भागातून अ, जालना भागातून बैल विक्री होत आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, तर ह्या गाडा मालकांचा फोर्स होतो का तिकडच्या गाडा मालकांना की आमची बैल तुम्ही खरेदी करा म्हणून?
नाही, असला कुठलाही
तो व्यवहार कसा होतो नेमका, की त्या लोकांची मागणी असते म्हणून हे बैल खरेदी विक्री होता?
हो नक्कीच.
हम्म.
लोकांची बघा आता सगळी बैलं काय पळत नाही. आपण ज्या व्यापाऱ्याकडून खरेदी करतो, कुठलाही असो, कुठल्याही जिल्ह्याचा, कुठल्याही तालुक्याचा असू शकतो, आप कुठल्याही बाजारातला बैल असू शकतो, तो वासरू आपण खरेदी केल्याच्या नंतर तो जर चांगला पळत असेल तरच आपण त्याला ठेवतो, नाहीतर तो एखाद्या शेतकऱ्याला विकतो.
हम्म. बर. हम्म.
का आता याच्यामध्ये कसं आहे, फोर्स कोणी करायला जात नाही.
हम्म, हम्म.
आपला वासरू आपल्या भागात जर टॉपमध्ये पळत असेल तर तो वासरू तिकडे जातो.
बर. हम्म.
तिकडे गेल्याच्या नंतर जर तो टॉपमध्ये पळाला तरच त्याला खरेदीची मागणी येते आणि ते लोक खरेदी करतात. त्याच्यासाठी असा फोर्स करावा लागत नाही.
हम्म, हम्म.
स्वतःहून व्यक्ती ज्याला मनाला वाटला, त्याला पटला, तोच व्यक्ती त्याला खरेदी करतो. असं काही आपण सांगून कोणी खरेदी करत नाही ना.
पण तिथं कोणीतरी असा प्रश्न उपस्थित केला की बा आपल्या स्थानिकचे बैल खरेदी विक्री करा, खरेदी करा, किती बैल खरेदी झाले, आपण तिकडचे बैल खरेदी करायचे, ते बैल इकडे आणायचे, ते दोन महिने गुलालात राहतात, नंतर गुलालात राहत नाही. काय आहे, जसा बैल तिकडे आहे तसा इकडे आहे.
बरोबर,
तुम्हाला वाटतं की वातावरणाचा फरक आहे, खाण्यापिण्याचा फरक आहे, त्यांची राहणीमान, त्यांची ठेवण, त्या गोष्टीचा कुठेतरी फरक पडतो का इकडच्या आणि तिकडच्या बैलांवर?
अगदी बरोबर आहे.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी आता याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत वेगवेगळ्या. जसं वासरू आहे आदात, आपण विक्री म्हणजे तिकडून खरेदी करतो.
हम्म. बर.
खरेदी केल्याच्या नंतर तो वासरू आपल्या घरी एक चार पाच दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस तो खात पित नाही.
हम्म.
त्याच्यानंतर त्याला हळूहळू आपल्या वातावरणाची, आपल्या टायमिंगची, आपल्या खाद्याची याची सवय लागते आणि तो त्याच्यानंतर तो डेव्हलप होत चालतो.
बर. हम्म, हम्म.
तशीच गोष्ट जर बैल बघितला आपण तर बैलाला सगळा अनुभव असतो, खास करून आपल्या जिल्ह्यातल्या बैलांना.
हम्म. बर.
कारण आपण काय करतो, बाहेर जातो गावाला, एक साठ किलोमीटर त्याला आधी पळवतो.
हम्म.
साठ किलोमीटरमध्ये त्याला जर कुठल्याही प्रकारचा थकवा वगैरे जाणवत नसेल तर आपण शंभर किलोमीटर पळवतो.
हम्म, हम्म.
म्हणजे शंभर किलोमीटर जाऊन आपण त्या गावाला एक दिवस आधी जाऊन तिथं थांबून तिथं तो तंबू लावतो आपण, कारण त्या बैलांच्या स संरक्षणासाठी आपण तो तंबू लावतो.
बर. हम्म, हम्म. नक्की.
बाहेरची बैलं असेल किंवा आता ह्या लंपीसारखा प्रादुर्भाव याच्यापासून वाचण्यासाठी, थंडीपासून वाचण्यासाठी, याच्यासाठी आपण ते तंबू लावतो आणि त्याच्यानंतर त्याला दुसऱ्या दिवशी पळवतो.
हम्म. बरोबर. हम्म.
तर ते वातावरण ते त्याला माहिती होतं, त्या बैलाला माहिती असतं सगळं. जो मोठा बैल असतो त्याला माहिती होऊन जातं.
हम्म, हम्म.
तो बैल शक्यतो टिकतो, तो दोन चार दिवस तिथं राहतो.
बर.
पण आदत वासरू दोन दात असेल, चार दात असेल, ज्याला माहितीच नसेल बाहेर
हम्म, हम्म.
इतर जिल्ह्यामध्ये जाल तर त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस मग तो चार पाच दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस हा घेतो रुटीन, हा रुटीनमध्ये.
बरं, फरक पडतो. हम्म. रुटीनमध्ये यायला वेळ लागतो.
आणि तिकडून वापस आल्याच्या नंतर त्याला आपलं घर माहिती असतं.
हम्म.
माझं घर संभाजीनगरमध्ये आहे, तो इथं आला, दोन दिवस आराम करतो, तिसऱ्या दिवशी ओके होतो सगळा.
हम्म हम्म. आता आज झालेल्या सभेत तुम्ही जी प्रश्नांची मांडणी केली होती बऱ्याच, तर त्या प्रश्नांचं कुठंतरी समाधान झालं का?
हा,
सोल्युशन निघालं का?
हो, झालं झालं झालं, सगळ्या समाधान झालं. सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी त्यांना सगळी दिलेली होती ह्या आधीच.
हम्म.
आणि आजच्या सभेमध्ये पूर्णपणे असं कुठलाही मुद्दा आपला राहिलेला नाही. त्यांनी
बरं, काय एक अजून ग्रहस्थ, त्यांचं नाव माहीत नाही मला, पण त्यांनी एक मुद्दा मांडला होता की बा बाहेरची बैल पश्चिम महाराष्ट्रात खेळायला येऊन नाही द्यायला पाहिजे, त्याच्यावर काय सांगाल? कारण हा खेळ महाराष्ट्रात घडतोय, हा खेळ हा काही परराज्यात किंवा परदेशात घडत नाही, आणि परराज्यात जरी घडला तर तिकडचाही बैल इकडे यायला खेळायला येऊ शकतो, मला असं वाटतं.
हां, बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच नक्कीच. हा अखंड महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेरची पण बैल ही कुठेही जाऊन खेळू शकतात, कुठेही राहू शकतात आणि त्यांना मनाला वाटेल ते जाणार पण नाही, मनाला वाटेल ते जातील पण.
हम्म. हम्म. बर.
दोन्ही गोष्टी आहेत.
हम्म.
आता कोणी त्याला अडवू शकत नाही. राहिला जिल्हास्तरीय खेळ, तर जिल्हास्तरीय ठीक आहे, एक एक दोन मैदान आपण ख ठेवू शकतो की आपल्या भागातली लोकांना तो खेळ असायला पाहिजे या हिशोबाने आपण ते ठेवू शकतो.
हम्म. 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 हम्म.
पण तुम्ही जर हिंद केसरी घेत असाल तर तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण कुठल्याही भारतातला तो बैल येऊ द्यावा लागेल ना.
हम्म. बरोबर.
आणि तुम्ही महाराष्ट्र केसरी खेळताय तर महाराष्ट्राचे सगळी बैल चालतील तुम्हाला तिथं.
हम्म.
असं कुठेही कोणावरही बंधन असं करू शकत नाही.
बरोबर.
माझ्या जिल्ह्यामध्ये पण समजा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मी कुठल्याही बैलाला असं विरोध करू शकत नाही.
हम्म. नाही करू शकत.
बिलकुल त्यांनी यावं, खेळावं.
आता आपण आपण बघतो कुस्तीचा जो मल्ल असतो, पैलवान जो असतो, तो पैलवान महाराष्ट्रात घडतोय, महाराष्ट्रात तयार होतो आणि महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन कुस्ती करतोय.
हां हां हां, बरोबर आहे. हां हां,
किंवा आता बऱ्या मोठ्या प्रमाणात यू पी एम पीचे पण मल्ल इकडे येऊन खेळताय आणि ते जसे आपले बैल जाऊन त्या ठिकाणी गुलाल करतायत, तसं तिकडचे मल्ल इकडे येता गुलाल करत म्हणजे गुलाल घेताय, तर त्यांना तर काही विरोध होत नाही.
बरोबर आहे. हो हो,
उलट इकडच्या मल्लामध्ये म्हणजे इकडच्या पैलवानामध्ये ती शक्ती आहे का त्याला हरवण्याची, हे दिसणं गरजेचं आहे.
हम्म,
तसं आज पश्चिम महाराष्ट्राच्या बैलामध्ये ही ताकद पाहिजे की त्यांनी मराठवाड्यातल्या बैलांना त्याची हार करून त्या ठिकाणी तो विजय राहिला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे. आता बघा, पश्चिम महाराष्ट्रात पण बैल काही कमी नाही, बैल सगळी चांगली बैल आहेत.
हम्म.
पैऱ्या वाचून एकमेकांच्या ह्या गोष्टी घडत आहे.
हम्म.
आणि आपल्या इकडची बैल जी जाणारी आहेत ती फक्त टॉपची आहेत.
हम्म हम्म. बरोबर.
कुठलाही आपला कमी जर बैल पळणारा असेल तो बैल तिकडे जाणार नाही ना, कारण होणारा जो खर्च आहे त्याला परवडला पाहिजे तो.
हम्म. नक्की परवडलं पाहिजे.
आणि तिथं जाऊन बैल गुलालात पण राहिला पाहिजे, बैलांना नंबर पण केला पाहिजे, ह्या पण गोष्टी आहेत ना.
हम्म. हम्म.
आता तिकडे पण कुठलेही बैल अशी काही कमी पळतात असा विषयच नाही, सगळी बैल चांगली पळतात.
हम्म. हम्म.
फक्त विषय काय होतो, पैरे एकमेकाचे चुकतात.
बर.
जसं आपल्या भागातली पण बैलं जातात कधी कधी, इकडनं जोड्या करून जातात, पण पैरा चुकला आणि तिथंच नाही पळाली तर मग काही विषय राहत नाही ना तो.
हम्म.
पश्चिम महाराष्ट्रात पण चांगली बैलं आहेत.
तुमची संघटना काय म्हणून काम करते? म्हणजे मी प्रश्न मुद्दा म्हणून विचारला, संघटना ही राज्य पातळीवर काम करते की म्हणजे देश पातळीवर काम करते?
हां, संघटना जी आहे आत्ता सध्या तर राज्य पातळीवरती काम करते, देश पातळीवरती पण.
हम्म. मग राज्य पातळीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह मग जालना, बीड, चाळीसगाव हा जो भाग आहे, परभणी, अमरावती इकडचे बैल हे महाराष्ट्रातच येतात.
हो, बरोबर आहे,
आणि आज जो समजा जे संघटनेचे सचिव आहे, अध्यक्ष आबा असतील, पैलवान असतील, यांनी जो निर्णय घेतला की त्या बैलांना आपण विरोध करू शकत नाही, त्या बैलांनी इकडे खेळायला आलं पाहिजे, तर याच्यावर काय सांगा?
नक्कीच. याच्यावरती बघा, संघटनेचा असा कुठलाही हेतू नाही की कुठेही कोणताही बैल कुठं जाऊन खेळू शकतो.
हम्म. हम्म.
संघटनेचा रोल स्पष्ट आहे की आपण कोणावरती असे थांबू शकत नाही कोणाला, किंवा तुम्ही फक्त तुमच्या जिल्ह्यापुरती खेळा, तालुक्यापुरती खेळा किंवा गाव पातळीवर खेळा, असा विषय संघटनेचा नसतोच.
बर. हम्म. हम्म.
संघटना याच्यासाठी आहे की पूर्णपणे सगळ्यांना सूट आहे. फक्त काही अटी नियम जे आहेत, जे राज्य सरकारच्या असतील, जिल्ह्याच्या असतील, तालुक्याच्या असतील, त्या पाळाव्यात सगळ्यांनी.
बर. हम्म हम्म.
हा हा विषय आहे. आणि संघटना याच्यावरती काम करत असते. कोणत्याही बैलांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे याच्यासाठी काम करत असते.
बरोबर. आपला जो माध्यम होता सांगायचा, जो व्हिडिओ करायचा माध्यम होता की मराठवाड्यामधले आता बरेचसे तुम्ही ग्रुपला लोक जॉईंट आहे, तर त्याच्यामध्ये चर्चा होते की शंकरपट आणि तीन फेरे हे तर तुम्ही अगोदर सांगितलंच, पण जी तुमची तळमळ आहे की बाबा आपल्याकडचे बैल त्या ठिकाणी जाता खेळताय, आज नाव होतंय, आज ते लोक चर्चेत येत आहेत, त्यांनाही अभिमान आहे. जे लोक जाता खेळता चर्चेत येतात त्यांनाही कुठेतरी अभिमान आहे, कारण की हिंद केसरी मान असेल, महाराष्ट्र केसरी असेल, हे मान आपल्या लोकांना माहिती नव्हती इकडच्या गाडा मालकांना, आणि माहिती होते पण पण तिकडं कसं पोहोचायचं. आज असेच खूप मोठ्या प्रमाणात बैल म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातील बैल हे आज उजेडात नाहीये, तुम्ही कसं बघता?
या अच्छा, याला जे आहे ना, आता असं म्हणता येणार नाही की सर्वसामान्य बै बैलगाडी मालकांची बैल उजेडात नाही.
हम्म. हम्म.
आता गंमत कशी असते, त्या एका ठिकाणी जिथं मैदान असतो तिथं जवळपास एक पाचशे सहाशे जोड्या असतात तीन फेऱ्यामध्ये, किंवा मग त्याच्यापेक्षाही जास्त असतात.
हम्म. हम्म.
आता विषय असा आहे की आपल्या शंकरपटामध्ये जवळपास एक चारशे पाचशे गाड्या सुटतात दोन दिवसामध्ये.
हम्म. बर.
ड गटाच्या दोनशे आणि दोनशे अडीचशे आणि याच्या दोनशे अडीचशे अशा गाड्या सुटतात, पाचशे गाड्या सुटतात.
बर.
तर याच्यामध्ये सर्व सर्व आले.
हम्म.
सर्व आल्याच्या नंतर जी लोक लक्षात कोणाला ठेवतात, जी एक नंबर ते पाच नंबरपर्यंत करतात ना, त्यांना लोक लक्षात ठेवतात.
बर. लक्षात ठेवता. हम्म.
आणि त्याच्यामागे संपूर्ण म्हणजे मीडिया असेल, यूट्यूबर असेल, हे सगळे आणि पाहणारी प्रेक्षक मंडळी पण त्यांच्या मागेच पळते.
मीडिया असेल, सगळं असेल. हम्म. त्यां त्यांच्याच मागं पळते.
बाकीचे जे आहेत मग ते थांबतात.
हम्म.
मग त्यांचे मी पहिले सांगितले की पैरे आहेत याला सगळ्या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामागे त्यांच्या नियोजन असेल, त्यांचे ड्रायव्हर असतील, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कारणीभूत आहेत.
हम्म. हम्म. नक्कीच. तुम्ही आज झालेल्या बैठकीत जे जे मुद्दे संघटनेने मांडले त्या ठिकाणी मराठवाड्याचे, तर त्याच्याशी सहमत आहे का, समाधानी का?
हां हां समाधान, थोडं समाधान भेटले नक्कीच.
हम्म.
येणाऱ्या काळामध्ये बाकीच्या ज्या गोष्टी आपल्या संभाजीनगर असेल किंवा मराठवाडा पूर्ण असेल,
कारण तुम्ही जे मुद्दे मांडलेले ते मुद्दे कुठेतरी क्लिअर झालेले मोठ्या प्रमाणात.
हो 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 मोठ्या प्रमाणात क्लिअर झालेत आणि काही जे राहिलेत ते पण आपण क्लिअर करूया.
हम्म. बर. हम्म, हम्म.
ते येणाऱ्या काळामध्ये सगळे मुद्दे जे आहेत ते पूर्णपणे आपण हे करू.
नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ केवळ मराठवाड्यावर ज्या पद्धतीने काही लोक गालबोट लावताय, अन्याय करताय, अन्याय तर होत नाही, कारण की संघटना खंबीर आहे आणि संघटनेचे प्रतिनिधी खंबीर आहे, संघटना <clears throat> त्या लोकांना तोंड द्यायला तिथं खंबीर आहे, त्याच्यामुळे या गोष्टी कुठं घडत नाही. पण दिवसेंदिवस मराठवाड्यावर अंकुश लावणं, त्या ठिकाणच्या बैलांवर अंकुश लावणं, की बैलांना काहीतरी खाल खाऊ घातलं जातं, त्यांचा तीन तीन चार चार दिवस इकडं आराम होतो, नंतर ते पळायला जातात, मग कुठेतरी इंजेक्शन दिलं जातं का, गोळी दिली जाते का, या बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर झाल्या आणि आज संघटनेने पण एक ग्रीन सिग्नल दिला म्हणता येईल.
याच्यापेक्षा जो बैलगाडा मालक आहे त्या बैलगाडा मालकाची जी मेहनत आहे ते कोणी बघत नाही ना.
हम्म. हम्म, हम्म. नक्कीच.
तुम्ही त्या बैलगाड्या मालकाची मेहनत बघा आणि खास करून आपल्याकडची लोकं असतील, ही स्वतः बैलगाडा मालक जो आहे तो याच्या मागे असतो, बैलामागे, आणि तो सकाळ संध्याकाळ बैलांनी खाल्लं काय, पिल्लं काय, बसलं काय, उठलं काय, हे सगळ्या गोष्टी बघत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
हे कोणी बघत नाही.
नक्कीच.
बैल पळाला, बैल नाही पळाला, याला वेगवेगळे कारणं असतात.
हम्म.
आता बरीचशी कारणं आहेत जी बैल पळत नसतो, बैलाला एखाद्या वेळेस थकवा असतो किंवा गाडीत त्याला प्रवास त्या दिवशी जमलेला नसतो, त्याची तब्येतीवरती सगळं डिपेंड आहे.
हम्म. बर.
मी आधीच सांगितलं की बैल जोपर्यंत घरी उड्या उड्या वगैरे मारत नाही तोपर्यंत तो मालक त्याला सोडून घेऊन जात नाही शर्यतीला.
साहजिक आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता चुकीचे बघा, मी आधीच पण ह्याच्या आधी पण व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं आहे की समज आणि गैरसमज फरक आहे.
हम्म, हम्म.
नक्कीच अ, शेठ एक संघटनेचे प्रतिनिधी आणि जिल्हा प्रतिनिधी आणि मराठवाडा संपूर्ण तुमच्याकडे एक अ, आशेने बघतो. अ, प्रत्येक अ, सर्वसामान्य गाडा मालकाचे त्या ठिकाणी अ, गोष्टी तुम्ही विषय संघटनेपर्यंत पोहोचवता, वरिष्ठांपर्यंत पोहोचवता आणि वरिष्ठ देखील त्याच्यावर सोल्युशन काढते, त्याच्यावर अ, काहीतरी म, हे काढते, तोडगा काढते आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य गाडा मालकांना न्याय मिळतो. अशीच अ, भूमिका तुम्ही कायम ठेवावं अ, सर्वसामान्य गाडा मालकांच्या तर्फे अ, मीच तुम्हाला विनंती करतो. आणि मित्रांनो,
एकच मिनिट थांबवतोय. माझं एक मत आहे असं की जो कोणी मराठवाड्यातून किंवा इतर जिल्ह्यातून तीन फेरी मैदान खेळायला जात असेल त्यांचे नियमाने खेळा.
हं, हं, हं,
त्यांचे जे लोक आहेत त्यांच्याशी प्रेमाने संवाद साधून त्यांना ज्या गोष्टी समजल्या नाहीत त्या समजून सांगा.
बरं, हं,
आणि तुम्ही तिकडं जाताय, खेळताय, पण असं विषय गैरसमज आपल्यात आणि त्यांच्यात व्हायला नको. संवाद साधताना त्यांना त्या गोष्टी कळाल्या पाहिजे, कारण आपला शंकरपट पूर्ण वेगळा आहे तीन फेऱ्यापेक्षा आणि तीन फेऱ्या पूर्ण वेगळा आहे.
हं, बरोबर, हं, हं,
तर तुम्ही तिथं जो काही प्रश्न उद्भवतात ते तिथले तिथंच ग्राउंडमध्येच संपली पाहिजे.
हं,
ती अशी कोणत्या ग्रुप ग्रुपला चर्चेला किंवा कुठेतरी असं वेगळा त्याचा विषय होऊ नये याचा प्रयत्न करायला पाहिजे.
हं,
आणि आपल्या भागातल्या लोकांनी सगळ्या गोष्टी समजून उमजून ह्या करायला पाहिजेत.
हं,
फक्त जाणं, गुलाल खेळणं आणि बाकीच्या इतर गोष्टी करणं हेच नाही.
बरोबर,
बैलगाडा शर्यत एक अशी शर्यत आहे की ती जीवाभावाची आणि बाहेरचे जे लोक आहेत मैत्री याने खूप वा वाढते त्याच्यामुळे.
मैत्रीपूर्ण आहे. हं,
आणि सगळ्या विशेष म्हणजे असं आहे बैलगाडा शर्यत की सगळ्या जातीपातीचे लोक एका याच्यामध्ये एकत्र येतात, एका मताने खेळतात.
सगळेच एक एकत्र येत एकत्र येत अ, खेळतात. हं, हं,
याच्यामध्ये काही असं वेगळं कारण नाही.
नक्कीच नक्कीच.
आणि सगळे म्हणजे ड्रायव्हर माझा जरी आता माझा जरी विषय घेतला, माझे सगळे वेगवेगळे फ्रेंड सर्कल.
हं,
आणि बैलगाडा शर्यतचा एक विषय असा मांडायचा की ह्या क्षेत्रामुळं आपल्या जिल्ह्याचं नाव होते बै एका बैलामुळं, आणि त्याच्या पाठीमागे त्या मालकाचे नाव होते, आणि मालकासोबतही त्याच्या मैत्री ही वेगवेगळ्या जिल्हा, वेगवेगळे तालुके आणि वेगवेगळे, आता महाराष्ट्रच नाही महाराष्ट्राच्या बाहेर पण लोकांच्या चांगले नातेसंबंध रक्ताच्या पलीकडे होतात बैलगाडामुळं.
हं, बरोबर. हं, बैलगाडामुळं. हं,
आणि हे सगळे टिकवणं त्या बैलगाडा मालकाच्या हातात आहे आणि समोरच्या बैलगाडा मालकाच्या हातात आहे.
नक्कीच नक्कीच. अ, एवढंच बोलतो आणि शेटला देखील धन्यवाद देतो, थांबतो.
नमस्कार,
जय शिवराय.
जय शिवराय.